शिवयोग सीतारामची यात्रा तेरा एक दोन हजार चोवीस पासून सुरुवात झाली. तेरा एक दोन हजार तेवीसला एंडीमजन, चौदा एक दोन हजार चोवीसला अक्षता, आज पंधरा एक दोन हजार चोवीसला होम. ह्या यात्रेतील योगदंडाच्या पूजनापासून ते आज गायत सगळे धार्मिक कार्यक्रम सुरळीत आणि निर्विघ्नपणे पार पडले. आज महत्त्वाचं म्हणजे भाकणुकीचा कार्यक्रम. आज होम हवन झाल्यानंतर या ठिकाणी भाकणुकीत जो देशमुखाचा जो वासरू होता तो दिवसभर त्याला पाणी वगैरे म्हणजे उपास असतंय आणि त्याला काय देत नाही, अन्न पण काहीच देत नाही त्याला. मग त्याच वासरानं आपण सगळ्यांना बघितलात, आम्ही जे सांगतो वासरू देत ते सांगतो. आता ते शेवटी करणार तो सिद्धाराम आहे. आज वासरू आल्याला पहिला मलमूत्र केलं, त्याच्यानंतर मलमिश्र मिश्रण केलं आणि विडा ठेवल्यानंतर लाल वस्तूला स्पर्श केला, चाटला, खाल्ला नाही, पण
स्पर्श घालणार.
त्यामुळं जैसे ते
म्हणजे जैसे ते परिस्थिती राहणार. आता मलमिश्रणाने मला हे झाल्यामुळं पाऊस पडेल असं मला वाट वाटतंय.
पाऊस व्यवस्थित असेल.
वासरू शांत बी होता,
पाऊस व्यवस्थित आणि विशेष वासूर शांत होता.
शांत होता.
म्हणजे दोन हजार चोवीस हा शांततेत जाणार. गेल्या वर्षी आपल्याला मी सांगितलं होतं दोन हजार तेवीसला वासरू बिथरलं होता, आपण बघितलं इराक युद्ध सगळं झालं होता, सगळं युद्ध ते चाललं.
बिथरलं होतं युद्ध हे ते चालू.
त्यामुळे माझी एक तुम्हाला एक विनंती आहे, म्हणजे मी काय प्रश्न आपण सर्व जेवढं एवढं आतुरतेनं एवढं ऐकताना ज्या ज्या वेळेला आम्ही जो सांगतो भाकणूक त्याचं तुम्ही विश्लेषण करा अशी माझी विनंती आहे.
पावसाची परिस्थिती कशी असेल सर?
आता मला मिश्रण आणि मग दोन्ही केलं आहे त्यामुळं बरं वाटतं लागलं.
चांगले राहील. पाऊस पीक पाणी दोन्ही होणार.
भाऊ बाकी सगळं म्हणजे स्थिर राहणार.
लाल वस्तू
हां
लाल वस्तू काय महाग होणार नाही.
हां नाही, राजकीय काय सांगत नाही मी, राजकीय राज फक्त जे हां
राजकीय काय सांग नाही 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 राजकीयाचं काही सांग.
बाकीचं राजकीय काय सांगत नाही. जे हितात आहे मलमूत्र झाले मलविस्तामुळं पाऊस आणि आपलं ही जी परिस्थिती आहे स्थिरता राहणार. हां, आणि व्यवस्थित राहणार आणि लाल वस्तू थोडा मा म्हणजे स्थिर राहणार,
पाऊस पाणी व्यवस्थित राहील,
भय
स्थिर राहणार.
म्हणजे खाल्लं नाही तो चाटला
राहणार नाही,
खाल्लं असतं तर मग ते
महाग झालाच, पण स्थिरता राहणार
भयाची परिस्थिती राहणार नाही.
नाही. नाही, शांत आहे.
नाही नाही.
दोन हजार चोवीस आहे शांत, काही नाही, जैसे ते परिस्थिती.
ठीक.